नमस्कार. आता संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती बेलवाडी इथे पोहोचलेली आहे आणि इथे रिंगण होणार आहे. रिंगणाची सगळी अ, माहिती आपण इत्यंभूत माहिती गरड महाराजांकडून ऐकून घेणार आहोत. ते दिंडी प्रमुख आहेत. महाराज, अ, रिंगणाची आम्हाला सविस्तर माहिती सांगा.
आम्ही हरिभक्त परायण गरड महाराज, मी तीस वर्षापासून वारी करतो. ती जगद्गुरु तुकोबारायाची परंपरा आहे वारीची. या वारीमध्ये तुळशी वृंदावन घेऊन मावल्या डोक्यावर देहू ते पंढरपूर पर्यंत चालत येतात. अगोदर पताके घेऊन समोर वारकरी असतात, त्याच्या मागे तुळशी वृंदावन असतं. त्याच्या मागे पहिल्यांदा पाण्याची व्यवस्था आता झाली, नाही तर पहिल्यांदा आमच्या काळात एक भांड घेऊन पाणी, एक महिला पाणी घेऊन दिंडीसाठी पाणी पाजण्यासाठी राहायची. कारण की दिंडीतल्या टाळकऱ्याला पाण्याची व्यवस्था जागावत असावं. पण आता सरकारने एवढी व्यवस्था केल्यामुळं आणि सगळे लोक बाटली वाटल्यामुळं हे पाण्याचे भांड बंद झालं दिंडीतलं. नाही तर ते पाण्याचं भांड सुद्धा एक या दिंडीमध्ये असायचं, या रिंगणामध्ये. आणि त्याच्यानंतर इनेकरी, त्याच्यानंतर टाळकरी, मृदंगाचार्य, असे सर्वांचं आणि या रिंगणामध्ये पदार्पण होतं. आणि नंतर सर्वांचं रिंगण होतं. आणि टाळकरी त्याच्या पावलीच्या नादामध्ये तुकोबाराच्या पा पादुकाच्या भोवताल बरं का येडा घालतात. आणि त्याच्यानंतर जे काही रिंगण होतं हे रिंगण सर्व व्यवस्थित आणि शिस्तबद्ध असतं. अगोदर झेंडेकरी, नंतर तुळशी वृंदावन, नंतर इनेकरी, पकवाजे, असे सर्वांना एक तुकोबाराच्या भोवताल. कारण की तुका म्हणे प्रदक्षिणा आणि त्याच्या पुण्या नाही गणना बरं का. आणि कारण की या वारीमध्ये तुकोबाराला प्रदक्षिणा करणार हे या वारीमधलं पहिलं रिंगण आहे. हे ग्रामस्थ या जागा देऊन व्यवस्था पूर्ण व्यवस्था करतात. म्हणून या ठिकाणी सुंदर असं रिंगण तुकोबारायचं, कारण की हा सुखा सोहळा स्वर्गीय नाही.
जसं की तुम्ही ऐकलं, भरड महाराजांनी आपल्याला अ, रिंगणाची सविस्तर माहिती सांगितली की आधी कोण असतं, नंतर कोण असतं आणि असं नंबर वाईज कसे हे रिंगण.
आमची सुद्धा मल्हारगड संस्थान देवगाव फाटा दिंडी या सोहळ्यामध्ये आहे.
त्यांची सुद्धा दिंडी या सोहळ्यात आहे आणि रिंगणाची इत्यंभूत माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. लवकरच इथे रिंगण होईल. आता तुकोबा महाराजांची पालखी जी आहे आपण मागे बघू शकता, ती सुद्धा येत आहे आणि लवकरच इथे रिंगण सुरू होईल. रिंगणाचे सुद्धा सगळे अपडेट आम्ही तुम्हाला देणारच आहोत. तोपर्यंत वारकऱ्यांची गर्दी तुम्ही इथे बघू शकता. तुकोबा रायांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी ही गर्दी आहे आणि पारंपरिक जी रिंगणाची परंपरा आहे ती रिंगण बघण्यासाठी इथे गावोगावून वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून इथे लोक आलेले आहेत.